खूप आनंद आनंद झालेला आहे का माझ्या बारक्या पण नाताचं जमलं.
Hello guys, welcome back to our YouTube channel. आणि आम्ही सगळे खूप एक्सायटेड आहोत. उद्या धीराचा साखरपुडा आहे, सो आम्ही आज चाललेलो आहेत. आमचे बाबा आमच्याबरोबर आहेत आणि आम्ही सगळे आमची फॅमिली मिनी बस करून चाललेलो आहेत. बस अजून आलेली नाही आहे, आम्ही सगळे वेट करतोय. बसचा टायमिंग 7 होता, आता ऑलमोस्ट 7:30 झालेले आहेत. बसला झालेला आहे लेट. आम्ही सगळे रेडी आहोत आणि खूप एन्जॉय करणार आहोत. आमची फुल फॅमिली आम्ही चाललेलो आहोत आणि कोल्हापूरचं दर्शन पण आम्हाला म्हणजे कोल्हापूरचं दर्शन घेऊनच आम्ही पुढे जाणार आहोत. सो कनेक्ट राहा, आम्ही काय काय मजा करणार आहे आणि उद्या नवरीचा चेहरा पण पाहायला भेटेल. सो कनेक्ट राहा. हां हां, बॅग बाहेर ठेवू का? नाही, आहेत ना आपल्या सगळ्यांच्या एकत्र. हां, आणि लग्न घर म्हटलं का ही अशी गडबड दिसते. आम्ही गाडीमध्ये कॅरी शेंगदाण्याची चटणी आणि चपाती असं इंडियन महाराष्ट्रीयन नाश्ता घेतलेला आहे. आज सॅटर्डे आहे आणि श्रावणी सॅटर्डे आहे, उपवास भरपूर जणांना आहेत. सो खिचडीसुद्धा घेतलेली आहे आणि केळी वगैरे असं बेसिक आपलं स्नॅक्स घेतलेलं आहे. आणि बघू आता कसं आपला प्रवास होईल, कशी मजा येईल. सो कनेक्ट राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. हे कसं घेणार आपण हे फ्रुट्स? हां,
हाय कर, हाय कर. देवताई कुठे निघाली? देव कुठे निघाली?
चाचूकडे.
चाचूकडे निघाली.
ते येऊन ना.
ए, काय
अशी गंध आहे, अशी गंध.
कुठं निघाली?
आम्ही चालत चाचू की साखरपुडा शुगर बॉक्स.
हे घे, हे घे, हे ठेव.
आता तिथे तुम्ही जिथे बसायचं तिथे पाण्याची बॉक्स ठेवले बसायचं.
हा, पाय ठेवते.
थांब थांब थांब.
हा, वरती ठेव, तिथं बसायला लागाय बघा.
पाहिजे.
इथं आहे, इथं.
या मंगल मूर्ती जय. हर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम निनाद भगवान की जय.
माऊली ज्ञानेश्वर की जय, तुकाराम महाराज की जय.
फायनली आवरता आवरता आत्ता निघालोय.
आणि आता वाजले किती बाबा?
सगळेजण गाडीमध्ये बसलेले.
टाइम काय झालाय? हा, 8:30 प्लस झालेले आहे. तर आपल्याला लेट झाला निघायला. निघायचं होतं 7 वाजता. सो काही नाही होतं, शुभ काम के लिए कभी कभी देरी भी अच्छी रहती है.
1.5 तास लेट आहे. पण नाही नाही, आपला रायडर आहे ना, 1.5 तास पूर्ण कव्हर करणार आहे.
दादा गाडी एकदम व्यवस्थित चालवते.
बाबू दादा,
बाबू दादा, हा.
देवसेना हाय कर. मंचरमध्ये 3 लोकांना रिसिव्ह करायचे आपल्याला. गीतामाई, शिरपाळे बाबा आणि आयुष आणि अंश.
फोर पीपल्स,
तर आता अर्धाच आहे.
छोटे छोटे धीर, छोटे छोटे धीरे.
हेलो गाइस, हम जाने वाले हैं अभी कोल्हापूर. वहिनी,
प्रभु का नाम.
सारे ग म प ध नि सा सत्यनारायणाची पूजा झालं झालं.
काय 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 सर्व परत बोल, परत बोल. काय काय? इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ ना, पुढे बघ ना, इकडे बघून बोल.
सारे ग म सारे ग म प ध नि सा सत्यनारायणाची पूजा ज्या आमच्यावर आलं. मी बोलणार.
जहाँ से अच्छा हिंदोस्तां हमारा हमारा सारे जहाँ से अच्छा.
चल च च च.
छम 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 बोल.
चमक ठमक नदी चला हूँ पाणी. पाजे मला पाजे पाजे.
दम दैने बाय दैने बाय धम नन्ना देश का सिपाही हूँ बोलो जय हिंद जय हिंद जय हिंद. गवळ्याच्या नारी चालल्या बाजारी, त्याने मारला खडाने माझा फोडला गेला, त्याने फोडिल्या गागरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी.
My friend Ganesha,
तू रहना साथ हमेशा.
आता हे कुठले काय? आता आम्ही हॉल्ट घेतलाय. आम्ही काही सकाळपासून खाल्लेलं नाही. वाजले आहेत 3 आणि आता मी इथून कोल्हापूर आम्हाला जवळजवळ 60 किलोमीटर दाखवत आहे. गावाचं नाव मला माहिती नाही आहे, पण इथून 60 किलोमीटर आहे. इथे थांबलेलो आहे हॉटेल सहारा. पप्पा शेजारीच आहे. तर आम्ही घरून पण टिफिन आणलेला आहे, म्हणून आम्ही इथे थोडंसं स्नॅक्स घेणार आहे. किती खुश.
जेवल्यानंतर ना आम्ही सगळ्यांचे गाडीमध्ये इंटरव्ह्यूज घेतले आणि एवढे फनी इंटरव्ह्यू आहेत ते तुम्हाला पाहण्यासाठी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग बघायला लागेल. तर नेक्स्ट ब्लॉग्स बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye guys.